फोन लावला का ते?
बोलवलं ॲम्ब्युलन्सला. अरे दादागिरी नाही, दवाखान्यात द्यावा लागणार नाही का तुम्हाला?
डायरेक्ट गाडी घेऊन जा. सर, आपली सेकंड मोबाईल, आपा सेकंड मोबाईल घेऊन जाय आणि ते ॲम्ब्युलन्सला घेऊन डायरेक्ट जा.
साफ साफ दादागिरी आहे तुमचं, ऐकून मी कुणाचं बी.
कुणाचं ऐकत नाही हो साहेब मी.
सेकंड मोबाईल
हा, साफ साफ दादागिरी आहे तुमची. हा.
चल तू तू चल, मी बसत नाही गाडीत, दवाखान्यात घे ऍडमिट. अजून संपला ए
हे राहू दे, मरू द्या, मरू द्या. एवढी दादागिरी आहे का नाही? एवढी दादागिरी आहे.
बाबा, दवाखान्यात ट्रीटमेंट करा, अजून बसू दे. काहीच म्हणत, दवाखान्यात चला म्हणा, दवाखान्यात चला, दवाखान्यात चल म्हणतोय.
दादागिरी आहे तुमची, तुमची दादागिरी आहे साहेब.
बाबा, त्याला डॉक्टरने इथं उपचार होत नाही असं सांगितलंय, न्यावं तर लागेल.
डॉक्टरने इथून रेफर केलंय, पोलिसांची जबाबदारी त्याला दवाखान्यात नेणं.
अहो, 4 दिवस झालं बसलंय, काम नाही का त्या अधिकाऱ्याचं येऊन याला बोलायचं?
आले तीनदा आले हो. रात्री मी 2 वाजेतर होतो 2 वाजेत होतो रात्री 2 वाजेतर.
कधी आले?
अहो या ना साहेब इकडे,
हा ना, मरू द्या. ह्यांची दादागिरी आहे, ह्यांची सगळ्याची दादागिरी आहे, पोलीसवाल्याची दादागिरी.
या इकडे. पोलीसवाल्याची काय दादागिरी करा,
हा, काही दादागिरी. आले आल्या चल. हा, आले आल्या, आले आल्या काय केलं तुम्ही?
आमचा काय संबंध आहे त्याचा आता?
हो, चल चल.
दवा इथं पण काय या समजा तुम्ही येत आहे का?
ही दादागिरी आहे तुमची, दादागिरी.
दादागिरी करा, हे दादागिरी.
हा, पवार साहेब, दादागिरी आहे तुमची. हा, तुमची दादागिरी आहे, त्याला काय होऊ द्या.
दवा,
तुमची दादागिरी आहे. हा, पवार साहेबाची दादागिरी आहे.
अरे दवाखान्यात घेऊन जाऊ नको का? मरू देता येईल का मला?
नीट न्यायचं, नीट न्यायचं, वडायचं नाही, नीट न्यायचं, नीट न्यायचं, नीट न्यायचं, नीट न्यायचं.
मरू मरू मग नेऊन वडून ओढलो नाही त्याला, काय
दादागिरी आहे साहेब तुमची, तुमची दादागिरी आहे, दादागिरी आहे, दादागिरी आहे.
दवाखान्यात चल, बस गाडी ओढत नाही नेलं, चल म्हणलं.
आता मग तुम्ही ह्यांनी वडाय नाही, तुम्ही आले आल्या वाटतं.
3 दिवस झाले दवाखान्यात. डॉक्टरने रेफर केलंय, रेफर केलंय दवाखान्यात.
ही दादागिरी आहे साहेब तुमची, तुमची दादागिरी.
काय बोलायचं, काय बोलायचं?
तुम्ही दादागिरी केलो आल्या आल्या, आल्या आल्या केला दादागिरी तुम्ही, केलो तुम्ही आल्या आल्या, आल्या आल्या दादागिरी.
दादागिरी काहीच केलं नाही. दवाखान्यात नेऊ नको, दवाखान्यात न्यायला, दवाखान्यात नेऊ नको बाई त्याला. पण आता खड्ड्यात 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 मी तर सांगायला
नीट सांगायचं, नीट सांगायचं, नीट सांगायचं, नीट सांगाय नाही, नीट सांगाय नाही, नीट सांगाय नाही.
अरे पडणार नाही का? रोज काय उभी तमाशा मित्र आहे ना, विचार मित्र आहे का नाही?
हा हा, ही दादागिरी आहे.
विचार. दवाखान्यात नेऊ नको का?
चल बे, चल, चल बे, चल बे म्हणजे, हा, चल बे म्हणजे, चल बे म्हणजे,
कार्यकर्ता ते असं कसं? ए, शांत बसा.
साहेब, मी तुम्हाला, मला तर तुम्ही ओळखता. त्याची दादागिरी आहे म्हणलं तर.
दादागिरी नाही, ऐक, ऐक, दादागिरी नाही, त्याला उपचार करावा लागतो, उपचार करावा लागतो.
आले आले चल बे, चल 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 बे म्हण.
अरे शांत बस रे बाबा. त्याला रात्री रेफर केलंय, ऐक हा.
काय कसं मरू देता येईल हो त्याला? विचारणार आहेत का नाही?
अहो, 3 लेकर आहेत, ही गाववाले आहेत, गाववाले. मला काय म्हणायचं, तुमचं ऐकतो साहेब.
सर, ते रेफर.
ए ताई, ए ताई, हे बघ, हे रेफर.
साहेबांना रेफर केलंय.
मरू द्या ना, मरू द्या, काय त्याला मरू द्या. गावासाठी मराले त्यांना काय आमचं घर भागवाय पाहिजे मरणार ना, गावासाठी मराले. हा
काय करायचं आम्हाला?
का मला चार ऐका, मला चार पैसे त्यांना आणून कमवून देणार नाही. मरू द्या, गावासाठी मराले, मरू द्या. हा मरू द्या गावासाठी.
केलं नाही, दवाखान्यात घेऊन चाललो.
नाही नाही, पण तिसा मला काय म्हणायचे, एवढे जण आहेत. हा
नीट झाला तर अजून बघ.
नीट बोलायचं पद्धतीनं हो. इथं काय चालू आहे ही बघायचं. हा
व्हिडिओ साहेब कुठे आहेत? व्हिडिओ साहेब आले.
सरकार थोडं
दवाखान्यात घेऊन चला.
ए सरका समोर सर.
ए यार, चला पुढे जाते.
तिथं कशा गेलास तू? हो बाजूला.
रात्री 2 वाजेपर्यंत डॉक्टरने फोन केलाय, दवाखान्यात घेऊन जात नाही परत.
हे चल, घेऊन चल दवाखान्यात, दवाखान्यात
चला.
जा, दवाखान्यात घेऊन चल.
तर हे गाडी काढा आपली सर.
तुम्हाला चांगलं वाटलं का? तुम्हाला वाटलं का चांगलं?
त्याला
मला
बरं घेऊ तिथपर्यंत तरी घ्या.
मला कुठं जायचं नाही, मला कुठं जायचं नाही, मला कुठं जायचं नाही, मला कुठं काय गरज आहे, काय गरज आहे मला मारायचं?
औषध उपचार करू आपण. तुम्हाला आंदोलन सोडा म्हणायलो का?
हा अरे मोडद्याला औषध उपचार करून काय करणार आहोत तुम्ही?
आंदोलन सोडायचं नाही, आंदोलन सोडायचं नाही प्रशांतराव तुमचं.
मोडद्याला औषध उपचार करून काय करणार आहोत? जिवंत माणसाला करा, जिवंत माणसाला करा ना,
तुम्ही जिवंत राहणं गरजेचं आहे, तुम्ही जिवंत राहणं गरजेचं आहे.
नाही नाही नाही, मला इथून यायचं, मला गेटच्या बाहेर घेऊ नका.
ए प्रसाद, अरे आमचं ऐकूनच ते पण ते हे सुद्धा ऐक त्या मुलीचं.
अरे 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 हा नाही
घरच्याच तर आहे का? घरच्याच आहे का? घरच्याच आहे का? अरे चला चला, हो का ते लेकरू रडायला ते चांगलं वाटतंय का?
नाही, मला कोणाचं ऐकायचं नाही.
तुमचं तर आहे का?
मला ते बोलवा इथं, त्यांना इथं बोलवा, त्यांना इथं बोलवा, त्यांना इथं बोलवा.
अहो, इथं उपचार होत नाही तुम्हाला.
उपचार इथंच करायला, उपचार इथं करायला.
जास्त ओढू नका, जास्त
माझ्यावर दादागिरी, जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू नका.
ए, थोडा बाजूला वापर, वार लागू द्या. सरका थोडं, वार लागू
माझ्यावर जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू नका, करू नका.
सरका थोडं बाजूला सरका. ए प्लीज सरका बाजूला सरका.
माझ्यावर जोर राहू द्या.
तिकडे बसा, इकडे
मला काय वाटतंय, मला चिकनातच मरायचे, मला चिकनातच मरायचे, मला चिकनातच मरायचे,
उपचार घेणं गरजेचं आहे ना त्यांना.
मला कोणाचं काय
त्यांची काय मागणी ते बघता येतील आपल्याला.
मोबाईल बंद करा रे,
आता मी आता आलोय, मला नाही 15 दिवस मागच्या वेळेस काय झालं?
मोबाईल बंद करा लवकर.
काय इतके दिवस काय केलो, काय केलो, काय केलो इतके दिवस, काय केलो इतके दिवस?
काय केलं तुम्ही?
एवढं आले तर मागे मागे सगळेच.
साहेब, लांब लांब लांब, बोलायचं नाही, बोलायचं नाही, बोलायचं नाही, बोलायचं
एवढी गावातल्या लोकांना एकटं माणूस ऐकत नव्हतं, एवढ्यापर्यंत येऊ दिले.
जिथं येऊ द्यायची गरज होती का?
नाही. मला कळतंय, मला कळतंय, मला कळतंय साहेब, साहेब, मला कळतंय.
एवढे जण आलेत मागं पळत त्याच्या, म्हणजे त्याला जित्त घालायचं होता का तिथं? हा, मेलेलं मुडदं लवकर कोण घालू देत नाही.
नका नका नका, मला
हा, तेच सांगायला की.
तुमच्या पाया पडते हो पप्पा, चला.
ठीक आहे, मला मला प्रशासन मला
उपोषण चालू आहे का? उपोषण चालू आहे का?
मला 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 प्रशासनाच्या कुठल्याही माणसाचा दबाव दबाव नाही.
ए प्रशांत,
विनंती, मला बोलू नका. त्या पवारनं मला पवारनं एवढं म्हणायची काय आम्ही आहोत की.
ए बाबा, आमचं नको ऐकू तुझ्या, पोलीस ऐक, पोलीस ऐक.
पवारनं एवढं आम्ही आहोत की, आम्ही नव्हता पुन्हा साहेब नाहीत, आम्ही नव्हता. पवारनं एवढं कोऱ्यातून म्हणायची काय त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
पाया
काय म्हणते पवार, माझ्यावर गुन्हे दाखल करा. कर म्हणा
नाही नाही
शेख खाली कर म्हणा त्याला. सीआयच्या काय शेख खाली कर म्हणा, शेख खाली कर म्हणा.
थांबा जरा, थांबा जरा,
जरा
पवारला आजच्या आज ग्रामीण पोलीस स्टेशनचा राजीनामा द्यायला सांगा लगेच.
ए बाबा, देते, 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 देते.
त्या एसपी साहेबाला, तुमच्या एसपी ला बोलवा, तुमच्या एसपी ला बोलवा, तुमच्या एसपी ला बोलवा, एसपी ला बोलवा, तुमच्या एसपी ला बोलवा, बोलवा, एसपी ला बोलवा,
हा, पप्पा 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 देते. पप्पा पप्पा बोलवते. शांत शांत बसा, शांत बसा,
शांत बस, पहिले सगळं होईल, सगळं होईल, शांत बस.
एसपी ला बोलवा, तुमच्या एसपी ला बोलवा,
थोडं शांत बसा, बोलवतात की. थोडं शांत बसा पप्पा, पप्पा
एसपी ला बोलवा, बोलवा, तुमच्या एसपी ला बोलवा, सीओ ला बोलवा, बोलवा.
बोलवते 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 बोलवतात म्हणलं की सगळ्यांना बोलवतात. शांत शांत बसा, शांत बसा, शांत पप्पा, शांत बसा,
काय शांत बसायचं? काहीच बसायचं मला, काहीच बसायचं का?
सरळ बसा, सरळ
मला मला बसायचं नाही, थोडा मला मला बसायचं नाही, मला बसायचं नाही.
बरं, सोडा जरा.
थोडं सोडा, थोडं सरका बाजूला, त्याला वारं लागू द्यावं लागते, त्याचं तोंडाला कोरड पडले. आपण पाणी भाकर खाऊन
माझे राजीनामे घेऊन माझ्या पैसे द्या.
आणते.
राजीनामे घेऊन या म्हणा. माझ्यावर गुन्हे दाखल करणारे पवार, त्याला गुन्हे दाखल कर म्हणा, कर म्हणा त्याला गुन्हे दाखल.
त्याच्यावरती गुन्हा दाखल मी करते, मी करते.
पवार, पवार, पवारला गुन्हा दाखल कर. नसेल तर आत्ताच्या आत्ता राजीनामा द्यायला सांगा त्या पवारला, आत्ताच्या आत्ता द्यायला सांगा
तू शांत बस, सगळं होईल.
प्रशांत, आपल्या जे मागण्या आहेत ऐका, मागण्या जे आहेत रीतशीर बीडीओ साहेब आले, त्यांना व्यवस्थित काय आहे ते सांगा.
पवारला राजीनामा द्या म्हणा. काय केले तुम्ही चर्चा आतापर्यंत?
यांच्यासोबत जी काय मागणी आहेत आपल्या
तुम्ही काय केले? तुकाराम भालके साहेबाला विचारा काय केले.
बरं, तिकडे तिकडे बस.
तुकाराम भालके साहेबाला विचारा काय प्रकरण चालू आहे. तुकाराम भालके नाही नाही, इथं बसून साहेब, साहेब नका नका नका, इथंच इथंच.
इथं इथं बस. ऐका, इथं बोलायचं सगळ्या तुम्हाला जेवढं बोलायचं सगळं ऐका.
माझं गाव कुठे बी आहे, माझं गाव कुठे बी आहे, मी कुठे बसू शकतो. मी इथंच नाही, इथंच इथंच काय आहे ते आता निर्णय इथंच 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 निर्णय लावा.
तर बोल दे, बोल दे, बोल दे.
आणि माझ्यावर गुन्हे दाखल बी इथंच करा, करा गुन्हे दाखल.
तुम्ही सगळे जी अरे गुन्हे दाखल कोण करणार आहे?
का का माझा अधिकार मागला लावून म्हणून माझ्यावर गुन्हे दाखल करता?
गुन्हे दाखल नाही करणार. नाही करणार.
अरे चोरावर करा की, ह्या चोरावर करा, ग्रामपंचायतवाच्या त्या उपसरपंचावर करा, सदस्यावर करा, त्या कानाड्यावर करा की जाऊन त्याला काय घोळ केलाय मी सांगतो की. सबूत देऊ लागलोय की मी तुम्हाला, सबूत देऊ लागलोय, सबूत दिलो, सबूत दिलेत का नाही? काय केलं तुम्ही? काय केलं तुम्ही?
आपण एका मुद्द्यावर चर्चा करू म्हणतोय की नाही?
कोर्टात प्रकरण. मॅडमनं काय म्हणल्या? एसडीओ मॅडमनं काय म्हणल्या? हा, एसडीओ मॅडमनं काय म्हणल्या?
त्यांनी आदेश दिल्यानंतर ती वसुली होईल म्हणल्या की नाही आपण?
एसडीओ मॅडमचा निकाल येऊ शकतोय कोर्टातून, मग तुम्ही का देऊ शकत नाहीत? हा, विचारा काय दिलाय,
काय दिलाय कोर्टातून निकाल?
नाही नाही, दिला
विचारा.
नाही दिलेला
सुनावणीमध्ये काय झालं?
सुनावणी झाली,
सुनावणीमध्ये काय झालं विचारा, काय झालं?
निकाल झालाय का?
सुनावणी घेतली, निकाल ते सुनावणी झाली.
एक मिनिट थांबा, काय झालं नाही सुनावणीमध्ये?
त्यांनी काय सांगितलं, ते जे फेर झालेला आहे ते फेरच्या विरोधात तुम्ही अपील दाखल करा. अपील दाखल केल्याच्या नंतर आम्ही ते फेर रद्द करण्यासाठी तुम्हाला निकाल देऊ.
हा, तुम्ही तीच करा हो सगळ्याच, तुम्ही करा की एकाच होतंय. बालाजी जाधव म्हणून माणूस आहे गावात, त्या माणसाचा लाखो रुपये टॅक्स कमी होतंय, मग माझा का होत नाही? माझा का होत नाही?
ते जे हा
रजिस्ट्रीचा विषय का तो
हा,
हा ते आपण ती माहिती घेऊन ते जे जेवढा काही टॅक्स
टॅरिफ का?
खुल्या जागेवरती रजिस्ट्री करून घेते का?
बुडालेला आहे समजा तेवढा वसूल.
बांधकामची जागा खुली रजिस्ट्री करून घेते? हा का तुम्ही सरकार तुमच्या बापाच्या घरचं आहे?
मी तुम्हाला सांगितलं की त्यांना नोटीस द्या, सगळं करा, वसूल जे राहिलेलं आहे ते वसूल करा. आपल्या एसडीओ मॅडमचा निर्णय त्यांच्या प्रकरणात चालू आहे ना.
मला आज गंगापूर मधले जेवढे बी घर आहेत, ज्यांचे घरपट्टी, नळपट्टी, पाणीपट्टी, वीज बिल, लाईट बिल, तुम्ही काय कर अजून लय काय लावतो आमच्या डोक्यावर केस नाही. तुम्ही एवढे आमच्यावर कर लावतो का रे? झिरो झाले पाहिजे सगळ्याचेच, एका कडकून झिरो झाले पाहिजे. झिरोच नाही, -0 झालं पाहिजे, कळलं का? सगळ्याचे झिरो करा, इथून नव्यानं चालू करा. माफ करून टाका सगळ्याला, त्याची माफ होते, आमची का नाही होत? हा, आमची बी करा, त्या माणसाची का माफ होते मग? आमची करा.
त्यांची माफ केलेली नाहीये.
मग काय केली? काय केली?
ऐका, ऐकून घ्या, ऐकून घ्या. त्यांचं काय अहो ऐकून घ्या, ऐकून घेणार आहे का?
माफ नाही तर काय केली?
ऐकून घ्या, ऐकून घेणार आहे, ऐकून घेणार आहे का?
मग तशीच करा, तशीच करा, नाही ऐकायचं मला, तशीच करा, मग तशीच करा म्हणालो मी.
मग ऐकणार नाही म्हणजे मी काय सांगणार आहे तुम्हाला? ऐकून घेतलं लागेल तर पुढचा विषय चर्चा होईल की नाही आपली?
ऐकून तर घ्या प्रशांतराव, ऐकून घ्या फक्त साहेब काय म्हणाले ते.
ऐकून घेणार आहे का? त्यांचं काय झालं होतं की बुवा तुमच्या त्यांच्या रिकामी जागेची रजिस्ट्री झाली आणि बांधकाम होतं असंच आहे ना. मग आता आपल्याकडून व्हॅल्युएशन नाही होत, व्हॅल्युएशन आणि रजिस्ट्री होते रजिस्ट्रार ऑफिसला, तिथून झाली, तिथून नोंद झाली, मान्य आहे की चुकीचं झालं असेल, ते जे आहे त्याप्रमाणे व्हायला पाहिजे होती.
असल का झालंय?
ऐका ऐका, मी 100% प्रत्येक गोष्ट नाही सांगू शकत जोपर्यंत मी सगळं बघत नाही.
असल का झालं?
मी त्यांना तेच सांगितलं की नोटीस द्या की बुवा तुमची रजिस्ट्री.
5-4 पेपर कुठे आहेत? पेपर कुठे आहेत आपले? पेपर पेपर मी सांगतो चुकी झाले काय झाले.
पण मी तुमच्या अगोदर मी ग्रामसेवकांना सांगितले काय करायचं ते. त्यात नोटीस द्यायची, वर जी शिल्लक राहिलेली आहे वसुली ती वसुली करायची. एसडीओ मॅडम तिकडून मुद्रांक शुल्कची वसुली करतील, आपण घरपट्टीची काय असेल त्याप्रमाणे वसुली करायची. दोन्ही झालेलं आहे. मॅडमचा निर्णय आला की दोन्ही गोष्टी होणार आहेत.
नाही, निर्णय नाही पाहिजे मला, वसूल आपलं सगळं.
थोडं ऐकू यायले.